नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत राजमा मसाला. राजमा मसाला बनवण्यासाठी एक वाटी राजमा घेतला आहे. याला स्वच्छ निवडून घेतलं आहे, 2 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर याला रात्रभर भिजवण्यासाठी ठेवलं होतं. आता हे चांगले भिजले आहे, तुम्ही बघू शकता. 7 ते 8 तासामध्ये हे चांगले भिजतात. राजमा चांगले भिजले की हे चांगले नरम होतात आणि हाताने दाबल्यानंतर असे फुटतात. आता कुकरमध्ये पाण्यासहित राजमा मी टाकत आहे. यात आता थोडंसं गरम पाणी टाकत आहे. राजमाला चांगलं उबळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली जी भाजी आहे ती लवकर बनते. आता यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा टाकला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. कुकरचं झाकण लावून घेऊया. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवून कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करायच्या आहे. नंतर गॅसची फ्लेम मध्यम करून 5-6 शिट्ट्या करून राजमाला चांगलं उभारून घ्यायचं आहे. राजमा शिजत आहे तोपर्यंत मसाल्याची तयारी करून घेऊया. तर इथे 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे, एक हिरवी मिरची आणि थोडंसं अद्रक घेतलं आहे. 3-4 कांद्यांना बारीक चिरून घेतलं आहे. आता सर्वप्रथम कांद्याची पेस्ट बनवून घेऊया. अशा प्रकारे टोमॅटोची प्युरी बनवून घेऊया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया. कुकरच्या 7-8 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला होता. कुकरची वाफ गेल्यानंतर राजमाला एका पातेल्यात ओतून घेतला आहे. तुम्ही बघू शकता इथे राजमा चांगला शिजला आहे. हाताने दाबला का असा मस्त नरम होतो. भाजीसाठी लागणार आहे जिरा, किचन किंग मसाला, घरचा मसाला, हळद पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, तेजपान, दालचिनी. कढईला गॅसवर ठेवलं आहे. त्यामध्ये टाकलं आहे 4 ते 5 चमचे तेल. तेलला थोडं गरम होऊ देऊया. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया जिरा, यामध्ये टाकूया दालचिनीचे तुकडे, तेजपत्ता. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. कांद्याची पेस्ट टाकूया. ही टाकताना गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे, म्हणजे तेल थोडं कमी उडतं. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि याला चांगलं सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतलं गेलं की तेल असं साईडला सुटतं, तुम्ही बघू शकता. यामध्ये टाकूया टोमॅटो, अद्रक आणि हिरवी मिरचीची प्युरी. याला चांगलं मिक्स करून घेऊया आणि 3-4 मिनिटे अशाच प्रकारे परतून घेणार आहोत. थोडं पाणी टाकलं आहे मी. हे चांगलं परतलं गेलं की कढईच्या किनाऱ्याला असं तेल सुटतं, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, पाव चमचा हळद पावडर, किचन किंग मसाला टाकला आहे 2 चमचा, घरचा मसाला आहे तो अर्धा चमचा टाकत आहे, मीठ टाकला आहे पाऊण चमचा, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. चांगलं मिक्स करून घेऊया. 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. तर चांगलं मिक्स करत राहायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता इथे आपला मसाला तयार आहे, खूप मस्त दिसत आहे. आता यामध्ये टाकणार आहोत उबाळलेले राजमा, पाण्यासहित टाकायचे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. एखादा मिनिट चांगलं मिक्स केलं की आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून याला 2-3 मिनिटे शिजू देऊया. आता झाकण काढून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता हे घट्टसर व्हायला लागलं आहे. यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवूया 2 मिनिटांसाठी. झाकण काढून घेतलं आहे. आता इथे राजमा मसाला तयार आहे. तुम्ही बघू शकता हे खूप घट्टसर झालं आहे मस्तपैकी. तर इथे गॅस बंद केला आहे. एक सर्विंग बाउलमध्ये याला सर्व करून घेऊया. तयार आहे राजमा मसाला. तुम्ही पण नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि मराठी गोडवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.